Hi hello friends, welcome to our channel. आज आपण पाहणार आहोत द या अक्षराने सुरू होणारे मराठीचे 20 शब्द आणि इंग्रजीमधला D याचे शब्द. तर आपण ते पाहणार आहोत 20 ईच. चला सुरुवात करूयात. अगोदर मराठीमध्ये लिहूयात आपण. द अक्षराने सुरू होणारा पहिला शब्द आहे आपला दरवाजा. हे शब्दसंग्रह तुम्हाला तुमच्याकडे ठेवायचे आहेत, तुम्ही लिहायचे आहेत आणि मोठ्यानं वाचायचे आहेत, जेणेकरून तुमच्या शब्दांची खूप चांगली अशी प्रॅक्टिस होणार आहे. नंबर 2 आहे 2. नंबर 3 दात. नंबर 4 देव. नंबर 5 दूध. नंबर 6 दीप. नंबर 7 दगड. नंबर 8 दादा. नंबर 9 देश. नंबर 10 दोरी. नंबर 11 दान. नंबर 12 दोस्त. नंबर 13 दिवस. नंबर 14 दावा. नंबर 15 दही. नंबर 16 दस्त. नंबर 17 दृष्टी. नंबर 18 दागिना. नंबर 19 दुपार. नंबर 20 दवाखाना.
तर हे झाले आपले मराठीमधले 20 शब्द. ओके, आपण पाहणार आहोत आता इंग्रजीमधले 20 शब्द. Number 1, dog, D O G, dog. Number 2, door, D double O R, door. Number 3, day, D A Y, day. Number 4, dance, D A N C E, dance. Number 5, doll, D O double L, doll. Number 6, drum, D R U M, drum. Number 7, dish, D I S H, dish. Number 8, duck, D U C K, duck. Number 9, dream, D R E A M, dream. Number 10, diamond, D I A M O N D, diamond. Number 11, doctor, D O C T O R, doctor. Number 12, desk, D E S K, desk. Number 13, dress, D R E S S, dress. Number 14, dust, D U S T, dust. Number 15, deep, D double E P, deep. Number 16, dry, D R Y, dry. Number 17, drop, D R O P, drop. Number 18, danger, D A N G E R, danger. Number 19, dark, D A R K, dark. Number 20, dinner, D I double N E R, dinner.
सो हे शब्द झालेले आहेत आपले इंग्रजीमधले 20 शब्द आणि आपण पाहिलेले आहेत अगोदर मराठीचे 20 शब्द. या शब्दांची तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहेत, हे पुन्हा पुन्हा लिहायचे आहेत आणि पुन्हा पुन्हा रिपिटेटिव्ह वाचायचे आहेत, जेणेकरून तुमचा शब्दसंग्रह खूप चांगला होणार आहे. आपले मराठीचेही शब्द आपण घेतलेले आहेत द पासून सुरू होणारे, त्याचीही प्रॅक्टिस करा. आणि हा बऱ्याच स्कूलमध्ये हा दिवाळीचा होमवर्क म्हणूनही दिला जातो बऱ्याच वेळा शब्दसंग्रह. आणि तुम्ही रोज जर हे वाचत राहिलात तर तुमचं वाचन देखील नक्की सुधारेल. तर अशाच एज्युकेशनल रिलेटेड व्हिडिओजसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. Thank you.